पौष पौर्णिमेला श्री म्हाळसाकांत खंडोबा व म्हाळसाई देवीचा सोहळा धामणी येथे पारंपरिक वाद्याच्या गजरात व हजारो भाविकांच्या उपस्थितीत शाही थाटात पार पडला. सोमवारी दिनांक तेरा जानेवारी पौष पौर्णिमेनिमित्त पहाटे धामणीच्या खंडोबा मंदिरात स्वयंभू सप्तशिवलिंगाचा अभिषेक व आरती करण्यात आली. भाविकांनी स्वयंभू सप्तशिवलिंगाला व सर्वांगसुंदर खंडोबा व म्हाळसाईच्या मुखवट्याला चंदनउटीचा लेप दिला. त्यावर सुगंधी दवणाचा अत्तरात मिश्रित केलेली हळद लावण्यात आली. यावेळी देवाला हळद लावण्यासाठी महिला भाविकांची उपस्थिती लक्षणीय होती. त्यानंतर भाविकांच्या दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. यावेळी म्हाळुंगे पडवळ, गावडेवाडी, लांडेवाडी, तळेगाव, ढमढेरे, लोणी, खडकवाडी, रानमळा, पाबळ, अवसरी खुर्द, संविधाने येथील मानकरी व भाविक उपस्थित होते. सकाळी दहा वाजता बाळासाहेब महादू बडेकर, विठ्ठल बडेकर, अंकुश बडेकर यांच्या मानाच्या मांडवडहाळाची पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात येऊन सजवलेल्या बैलगाड्यातील मांडवडहाळे मंदिरात सदानंदाचा येळकोट करून भंडाऱ्याची उधळण करून देवाला अर्पण करण्यात आले. श्री म्हाळसाकांत खंडोबा व म्हाळसाई देवी यांच्या लग्न सोहळ्यानिमित्त मंदिरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. मंदिरात देवाला पूजा करून खंडोबाला व म्हाळसाईच्या देखण्या मूर्तीला बाशिंग व मुंडावळ्या घालण्यात आल्या. पेठेतील मुक्ताबाई मंदिरात पौष महिन्याच्या पालखीचे मानकरी समस्त करंजखेले मंडळींच्या हस्ते आरती करण्यात आल्यानंतर दुपारी सेवेकरी मंडळींनी मंदिरातील पंचधातूच्या खंडोबाच्या मुखवट्याला बाशिंग व मुंडावळ्या बांधून मुखवटा पालखीत ठेवल्यानंतर पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणुकीला सुरुवात झाली. पौष महिन्यातील शाकंभरी पौष पौर्णिमेच्या पालखीचा पारंपरिक मान समस्त करंजखेले मळ्याला असतो. महिला भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणावर होती. मिरवणुकीत महिलांनी फुगडी खेळून मिरवणुकीला रंगत आणली. मिरवणुकीत खंडोबाचे वाहन असलेल्या रुबाबदार अश्व सामील झालेला होता. यावेळी मिरवणुकीत पालखीवर फुलाच्या पाकळ्या, अक्षदा व भंडारा उधळण्यात येत होती. फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. पालखीची मिरवणूक सायंकाळी पावणे पाच वाजता मंदिरात विसावली. मंदिराच्या आवारात देवाच्या लग्न सोहळ्यासाठी आकर्षक मंडपातील सजवलेल्या स्टेजवर नवरदेव म्हाळसाकांत खंडोबाचे महिलांनी ओवाळणी करून स्वागत केले. त्यानंतर सनई व तुतारीच्या निनादात खंडोबाचा मुखवटा स्टेजवर आणण्यात आला. तदनंतर सेवेकरी मंडळींनी मुख्य मंदिरातून बाशिंग व मुंडावळ्या घातलेल्या व हिरवी साडी परिधान केलेला म्हाळसाईचा मुखवटा मंडपात आणला. मावळत्या सूर्याला साक्षी ठेवून हजारो वऱ्हाडी मंडळींच्या उपस्थितीत सायंकाळी पाच वाजता खंडोबा म्हाळसाईच्या विवाह सोहळ्याला सुरुवात झाली. पाच मंगलाष्टकाच्या गजरात फुलांच्या पाकळ्या व अक्षदा भंडारा उधळून वाद्याच्या निनादात व फटाक्याच्या आतिषबाजीत सदानंदाचा येळकोट करून खंडोबा म्हाळसाईचा विवाह सोहळा पार पडला. त्यानंतर उपस्थित वऱ्हाडी मंडळींना मोतीचूर लाडूचा प्रसाद देण्यात आला. शाही विवाह सोहळ्याचे पौरोहित्य प्रमोद देखणे, बाळू बेरी, मुकुंद क्षीरसागर यांनी केले. पंचक्रोशीतील भाविक ग्रामस्थ, मानकरी, सेवेकरी उपस्थित होते.
पौष पौर्णिमेला होणारा खंडोबा म्हाळसा विवाह विवाह सोहळा दिनाच्या आठवण जागवणारा भावूक व आनंदी सोहळा सणासारखा साजरा करण्यात येतो. हा एक लोकउत्सव आहे. प्रत्येकाने एकदा तरी या पौष पौर्णिमेच्या खंडोबा म्हाळसा या पवित्र सोहळ्यास उपस्थित राहून हे देवकार्य बघावे असा हा विलोभनीय क्षणाचा लग्न सोहळा धामणी ग्रामस्थांनी साजरा करून पूर्वापार परंपरेचे जतन करत असल्याचे कौतुक वेदाचार्य वामन बाळकृष्ण मरकळे आळंदीकर यांनी यावेळी सांगितले.